म्हणजे खरोखर खूप दिवसानंतर जी व्यक्ती या विषयावरती अधिकारिकपणे निर्णय घेऊ शकते, निर्णय फिरवू शकते, बदलू शकते, ते आपल्या सन्माननीय CM साहेबांनी काल प्रथमदर्शनी याचं खूप छान विश्लेषण दिलेलं आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये सत्यताच आहे. पण त्यांनी खूप छान एक जिस्ट पण ठेवला आहे की झाडं पण तुटणार नाहीत आणि साधू महाराजांची व्यवस्था पण खूप चांगली होईल अशा पद्धतीने काहीतरी सुवर्ण मध्य आपण काढू यावरती विचार करणं सुरू आहे. त्यामुळे 1800 झाडं वाचलीच पाहिजे, ती वाचतील अशी एक हमी पण आहे. दुसरी गोष्ट अशी, पण जो मुख्य मुद्दा आहे, ज्या मुद्द्याबद्दल आम्ही गेली 12 वर्ष सतत काम करतो आहोत, ते म्हणजे गोदावरी आईचा जो अविरल फ्लो आहे तो परत तिला मिळणं हे आवश्यक आहे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधू येत असेल, साधू ग्राम असेल, तपोवन पण समृद्ध होईल, सगळं होईल, पण त्याच्याने गोदावरी आईचा प्रवाह, तिच्या स्वतःच्या पाण्याचा प्रवाह वाढणार आहे का, हा साधा एक जुजबी प्रश्न आहे. याचं उत्तर आता नाही असं येत आहे. जर तपोवन हे फक्त तपोवनापुरता मर्यादित न ठेवता ते जर वाढलं आणि ब्रह्मगिरीपर्यंत जर पोचलं तर मला असं वाटतं हे शक्य होऊ शकेल. त्यामुळे एक मॅसिव्ह प्लांटेशनची मुवमेंट नाशिकमध्ये घडणं फार आवश्यक आहे. मागच्या 12 वर्षापूर्वी मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस असं घडलं होतं, 40,000 नाशिककर रस्त्यावर उतरले होते, यांनी गोदावरीची सगळी पात्र साफ केली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांनी सामुदायिक प्लांटेशन केलं होतं. तर इथे आता थोडंसं ते प्लांटेशन खूप सुसूत्र पद्धतीने आणि झाडं जगतील कशी, ती जगण्याच्या 3 वर्षाच्या हमीने करणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं. त्यामुळे ब्रह्मगिरी आणि खोरं यामध्ये प्लांटेशन मॅसिव्ह झालं पाहिजे. फक्त प्लांटेशनच न होता ती झाडं जगतील कशी याची 3 वर्षाची योजना शासनाने देणं हे अत्यंत आवश्यक आहे. हा आमचा ॲक्शन प्लॅन आहे. आणि बाकी त्या ज्या उपनद्या आहेत, मग ती नंदिनी असेल किंवा आपण जिला वाघाडी म्हणतो ती असेल, या सगळ्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये किंवा त्यांच्या पात्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दुतर्फा प्लांटेशन होणं, ते जगणं फार आवश्यक आहे. या पद्धतीने जर ॲक्शन प्लॅन आपण जर फॉलो केला तर माझ्या मते हे सगळं साध्य होऊ शकेल. नाशिककरांची तपोवन वाचवण्याची इच्छासुद्धा, वाढवण्याची इच्छासुद्धा आणि गोदावरी आईच्या प्रवाहामध्ये पाणी येणं ही जी आत्ता अशक्य वाटते ती गोष्टसुद्धा घडणं हे तरच पॉसिबल होऊ शकेल. फक्त विरोध करून काही होणार नाही आहे. विरोध करून आम्ही फक्त झाडं कत्तलीपासून थांबवू, पण ती आमची संपूर्ण जीत नसणार आहे. आमचं जिंकणं तेव्हाच होईल जेव्हा गोदावरी आईला तिचा नॅचरल प्रवाह परत मिळेल. धरणातून पाणी सोडून जर तुम्ही लोकांना आंघोळी घालणार असणार तर माझ्या मते ते आपलं फेल्युअर आहे. नाशिककर म्हणून शासन, नागरिक सगळ्यांचं ते फेल्युअर असणार आहे. गोदावरी आईला तिचा आपला स्वतःचा प्रवाह कसा मिळेल, त्यासाठी भूजल साठा कसा संपन्न होईल, स्ट्रॉंग होईल, हे अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठी मागची 10 वर्ष आम्ही लढून ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे, जो अविरल गोदावरी नावाने सगळ्यांसाठी ओपन आहे वेबसाईटवर. मला एकच सांगायचं आहे की हा कुंभ हा फक्त नाशिकचाच नाही आहे, हा महाराष्ट्राचा आहे, कारण गोदावरी ही महाराष्ट्राची आहे. तेव्हा सगळ्या मराठी माणसांना विनंती आहे की त्यांनी अविरल गोदावरीची वेबसाईट चेक करा. त्यात 5 टप्प्यामध्ये आपण हे काम कसं करू शकतो, 1.5 वर्षामध्ये कसं करू शकतो, हे आम्ही खूप छान एक्सप्लेन केलेलं आहे, मांडलेलं आहे. हे आमचं उत्तर असणार आहे. म्हणजे फक्त आम्ही समस्याच निर्माण करत नाही आहोत, तर त्याला उत्तर पण देतो आहोत तो ॲक्शन प्लॅनच्या द्वारे. तर तो हा ॲक्शन प्लॅन असणार आहे. आणि डॉक्टर राजेंद्र सिंगजी असतील किंवा भारतभरातले मोठे मोठे जलतज्ञ असतील, यांनी एकत्र येऊन या खोऱ्यावर काम करून, गोदावरीचा अभ्यास करून, ॲक्विफर्सचा अभ्यास करून हा चांगला प्लॅन बनवलेला आहे. तर हा प्लॅन म्हणजे उत्तर असणार आहे अविरल गोदावरीसाठी आणि कुंभासाठी सुद्धा.